नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मावा कुल्फी. अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच ही मावा कुल्फी आहे. अगदी तीन पदार्थ वापरून ही मावा कुल्फी बनवली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गरम केलेल्या पॅनमध्ये पाव वाटी साखर घातली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून त्यावर ही साखर विरघळून घ्यायची आहे. हळूहळू साखर विरघळायला लागली आहे. साखर आता पूर्णपणे विरघळली आहे. यामध्ये आता अर्धा लिटर दूध घालायचे आहे. दूध आता चांगले उकळून घ्यायचे आहे. यातली साखर विरघळली गेली पाहिजे. यानंतर यामध्ये खवा मिक्स करायचा आहे. येथे मी चार टेबलस्पून खवा मिक्स केला आहे. हा खवा दुधामध्ये चांगला घोटून घ्यायचा आहे. दुधामध्ये खवा पूर्णपणे विरघळला गेला पाहिजे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे दूध आटवून घ्यायचे आहे. दुधामध्ये खवा पूर्णपणे विरघळला गेला आहे आणि तुम्ही पाहू शकता दुधाचा कलरही चेंज झाला आहे. हे दूध आता अगदी घट्ट झाले आहे. हे दूध थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे. आणखीन दोन मिनिटे हे दूध तापवून घेऊ आणि त्यानंतर हे दूध थंड व्हायला ठेवून देऊ. दूध आता हवे तेवढे घट्ट झाले असल्यामुळे गॅस बंद केला आहे आणि दूध आता थंड व्हायला ठेवून दिले आहे. दूध थंड झाल्यानंतर ते आणखीन घट्ट होते. हे पहा, दूध एवढे घट्ट झाले आहे. दूध घट्ट झाले असल्यामुळे ते आता आपण मोल्डमध्ये घालूया. येथे मी पेपर ग्लासचा वापर केला आहे. पेपर ग्लासमध्ये दूध घातल्यामुळे कुल्फी सेट झाल्यानंतर पटकन ग्लासच्या बाहेर काढता येते. येथे छोट्या साईजचा पेपर ग्लास घेतला आहे आणि तो पाऊण ग्लास भरेल एवढे दूध यामध्ये घालायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पेपर ग्लासमध्ये दूध भरून घेतले आहे. असेच आता सर्व दूध ग्लासमध्ये भरून घ्यायचे आहे.
या प्रत्येक ग्लासमध्ये आता आईस्क्रीम स्टिक ठेवून द्यायची आहे. दूध भरून घेतलेले हे ग्लास फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. साधारणपणे चार तासामध्ये ही कुल्फी सेट होते. पाहूया आपण आपली कुल्फी कशी झाली आहे ते. कुल्फी तर एकदम मस्त सेट झाली आहे आणि ती पटकन ग्लासच्या बाहेर काढता येते. हे पहा, मस्त अशी कुल्फी येथे तयार झाली आहे. एकेका ग्लासमधनं आपण आता ही कुल्फी बाहेर काढूया. छान अशी कुल्फी येथे तयार झाली आहे आणि ग्लासमधनं छान पद्धतीने ही कुल्फी बाहेर निघाली आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.